सर, माझा एक प्रश्न होता, लहान मुलांमध्ये सध्या कोणकोणते थायरॉइडचे प्रॉब्लेम आढळतात?
तर थायरॉइड हा आपल्या शरीरातील एक महत्त्वाची ग्रंथी आहे, जी मानेच्या मधोमध भागी इथं थायरॉइड ग्रंथी असते आणि तिचं काम हे शरीराच्या नॉर्मल जडणघडणीसाठी आणि प्रक्रियेसाठी फार महत्त्वाचं आहे. जसं एखादी गाडी आहे, त्यात गाडीत पेट्रोल असल्याशिवाय गाडी चालत नाही, तसं आपल्या शरीराला चालवण्यासाठी ते एक प्रकारचं थायरॉइड ग्रंथीचं काम असतं.
हो.
तर त्यामध्ये हायपोथायरॉइडिझम म्हणजे लो थायरॉइड असा एक प्रकार असतो आणि दुसरा हायपर थायरॉइडिझम म्हणजे ज्यामध्ये थायरॉइड ग्रंथी अति जास्त काम करते.
जास्त.
तर हे सगळ्या दोन कॉमन प्रॉब्लेम्स आपल्याला थायरॉइडचे आढळतात.
त्याचे काय मग सर आता लक्षणं कशी दिसतात लहान मुलांमध्ये?
तर हायपोथायरॉइडिझम हे जास्त कॉमन आहे. तर हायपोथायरॉइडिझमची लक्षणं ही थोडीशी अस्पष्ट असतात. म्हणजे जसं आपल्याला ताप आला, काही कणकण आली तर लगेच आपल्याला जाणवतं की आपल्याला त्रास होतोय, आपण जाऊन चेकअप केलं पाहिजे.
हो.
पण थायरॉइडचं मात्र तसं नाही. थायरॉइडची लक्षणं ही हळूहळू हळू सुरुवात होती आणि त्यांची त्याचा परिणाम काही दिवस, महिने, वर्ष झाल्यावर सुद्धा काही काही लोकांना कळतो. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की वजन उंचीवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे लहान मुलांचं वजन आणि उंची हे योग्य प्रकारे न वाढणं आणि एकदम लहान जी बाळं असतात, जन्मजात बाळं, त्यांना सुद्धा जर थायरॉइडचा जर प्रॉब्लेम काही असेल तर त्यांचा मेंदूचा विकास हा स्लो होतो.
हं. हं.
तर ही जी लक्षणं आहेत किंवा लहान एकदम लहान बाळांमध्ये जास्त वेळ कावीळ जर जास्त दिवस टिकत असेल तर ते सुद्धा एक थायरॉइडचं लक्षण असू शकतं.
हं.
पण जन्मजात बाळामध्ये शक्यतो लक्षणं कळणं फार अवघड असतं. मग त्यासाठी सगळ्या डॉक्टरांमध्ये आमच्या गाईडलाईन्स अशा आहेत की जे जे बाळ जन्माला येतं त्या सगळ्या बाळांचं तिसऱ्या दिवशी काहीही त्रास जरी नसला तरी त्या त्यांचं थायरॉइडची टेस्ट करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला ते नॉर्मल आहे की नाही हे कळू शकतं.
हं. कंपल्सरी. हो.
जर नॉर्मल असेल तर आपल्या बाळाला काही अडचण नाही, पण त्या टेस्टमध्ये काही दोष आला तर मात्र त्याचं काय कारण आहे हे बघून आपल्याला त्याची पुढची ट्रीटमेंट ही करावी लागते.